जय भीम जय महाराष्ट्र आज अत्यंत आनंदाचा असा दिवस आहे मी निवडणूक निर्णय अधिकारी धाराशिव उस्मानाबाद यांचं अभिनंदन करतो आभार मानतो त्यांनी कायद्याने काम केला कुठल्याही कशाला निवडणूक अधिकाऱ्यावर प्रेशर येऊ शकत आहे पण कायद्याने काम करत असताना या ठिकाणी आमच्या पूर्वाश्रमीचे काही सहकारी डायरेक्ट नाव घेतो हो ओमराज निंबाळकर त्यांचे भाऊ ढाण वकील घेऊन बसले दुसऱ्या उमेदवाराकडून आमच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचा प्रयत्न केला वकील उभा केले लेखी ऑब्जेक्शन के घेतले ऑब्जेक्शन काय घेतले तर गुन्ह्याचे आठ का असतील ते काय म्हणतात अकरा गुन्ह्या येतात आठ दाखवले अरे तीन फायनल झाले ना ते गुन्हे आता दाखवत असतील परंतु प्रॉपर्टी बद्दल साहेबांनी सांगितलं हे व्यासपीठ नाही अथॉरिटी नाही की त्यांनी माझ्या जमिनीच्या आणि मालमत्तेच्या किमती कराव्या हे निग्लिजेबल आहे आणि असं असताना सुद्धा त्यांना माहिती आहे बार्शीमध्ये माझ्या लिंगायत समाजामध्ये माझ्या सगळ्या शिवसैनिकांमध्ये आज हे उद्धव सेनेचे शिंदे साहेबांचे शिवसैनिकांना माहिती आहे रात्रीचा दिवस करून भाऊसाहेब आंबेडकरांनी सर्व पणाला लावलेला आहे आणि या चतुरावर काय असेल ते आणि आता कुठे तेरा वर्षानंतर मला माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी न्याय दिला तेरा दिवसात न्याय दिला आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत आमचे अण्णा जाधव साहेब आहेत आमचे प्रवीण जे आहेत आणि इतर आमचे कोले साहेब आहेत आणि महासाहेब आहेत आणि सुजात आंबेडकर साहेब यांनी विश्वास ठेवला अनेक फोन गेले त्यांना माहिती आहे पैलवान या ठिकाणी जर उतरला तर या ठिकाणी आंधळकरांचा रक्त आहे गणपत्र आंधळकर हिंद केसरी अन्न बिराजदार आप्पा अण्ण माझे सडो होते आणि हे पैलवानी रक्त तुला सडो की पळो केल्याशिवाय राहणार नाही आणि तू ओमराजे साहेब अर बोलत मी तुम्हाला तुम्ही आजच तिसऱ्या नंबरला गेला आज विशेष तुमचा संपला आता खरी ला नाही आमच्या गावची बरोबर आहे यामध्ये ते मात्र शंका बाळगायचं कारण नाही आता खरी लढाई ज्या वेळेला होईल आम्ही आता मैदानात आलेलो आहे अहो हे शक्य आहे का काय सीबीआयचं काय अमक्याचं काय तमक्याचं काय काय करू शकल नाही कोण गवत या ठिकाणी उपट्ट आला नाही सच्चाईची लढाई मी लढतोय धर्मानं चालतो अधर्मानं तुमच्यासारखं नाही आमचा पक्ष खरा फोडला शिवसेनेतनं बाहेर पडलो त्याला कारणीभूत हो राजे निंबाळ मला त्या ठिकाणी जगू दिला जातीवाद केला तू जाऊन कुठं बसत होता आम्हाला माहिती आहे आणि आज बारशीतली जनता ऐंशी टक्के मतदान भाऊसाहेब आंबेडकरला करणार माझा हा दलित बांधव किंवा सगळे वंचित आघाडीतले सगळा घटक एम आय एम या ठिकाणी आहे या ठिकाणी मला काय हे मतदान देणार त्याचप्रमाणे माझा लिंगायत बांधव अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये या महायुतीच्या या सरकारला एक जागा वाण्याला सोडती आली नाही हा जातीवाद करत नाही मी लिंगायतवाणी दिसला नाही का लिंगायत वाण्याचा वापर केला जातो का लिंगायतवाणी या ठिकाणी साडेपाच लाख मतदार आहे तुम्ही का उघडला आजच्या इथल्या नेत्याला विविध पक्षात लिंगायताचे नेते असतील त्याला माझा प्रश्न आहे समाज तुम्हाला विचारतोय की तुम्ही आपल्या लिंगायता करता काय केला ज्या प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी तीन उमेदवार लिंगायताचे दिले सरकारनं दिले नाही हाच या बहुजन आघाडीचा आता, आता लिंगायत समाज माझा मराठा बांधव असतील ओबीसी आमचं सत्तावन्न टक्के आहे ओबीसी मी ओबीसीत नाही ओबीसी बांधव असतील हे सगळे माझा दलित बांधव मुस्लिम बांधव हे सगळे आम्ही एक आहे आता हे प्रस्थापिताचे धाबेदार आणलेले आहेत प्रस्थापिताला आता सळो पळो करून सोडणार आहे माझा प्रतिस्पर्धी ओम राजे राहिलाच नाही लोकांना वाटतंय गोगल गाय आणि पोटात पाय अशी अवस्था आहे त्या माणसाची आम्ही आयुष्य घातलं ना तुझ्यासाठी गेल्या वेळेला करता भांडलो कुणाकरता आम्ही मतदान ओम राजे तुमच्याकरता मतदान मागत होतो आम्ही आणि तुम्ही आता गरीबी दाखवताय कुठं काहीतरी दाखवताला थीव्ही काहीतरी उगा हे समाजाला माझ्या युवा वर्गाला माझ्या इथल्या विद्यार्थी विद्यार्थिनीला या ठिकाणी मेडिकल हब पाहिजे शैक्षणिक हब पाहिजे कार ह्या ठिकाणी उद्योगधंदे इथं उद्योग आले पाहिजे उद्योगधंदे आल्यानंतर नोकरीला माझा माणूस धाराशी पुण्याला किंवा मुंबईला गेला नाही पाहिजे माझ्या आई वडील काम केलं पाहिजे या ठिकाणचं पाणी एकोणीस टीएमसी आणायचं आहे तुळजापूर मध्ये साखर कारखाना मालाय हो घातलेला अडचणी भरपूर आणल्या कायद्यानं मला कुठेही ठेवायचा प्रयत्न केला परंतु बजरंग बलीचा हा भक्त आहे रामाचा हा भक्त आहे माझ्या दस्तगीर दर्गा असतील किंवा इतर असतील माझं मशिदीमध्ये ऑफिस होता शिवसेनेचा हे कुठेही महाराष्ट्रामध्ये नाही माझे बांगी साहेब तिथं स्वयंपाक करतात म्हणजे जेवण वाढवतो वाटतात असं संवाद याचं वातावरण या ठिकाणी आहे आणि माझ्या आंबेडकर साहेबांनी बहुजन विकास पार्टी याच करते वंचित पार्टी या ठिकाणी काढली त्याचा उद्देश प्रत्येक समाजातला मराठा धनगर कोळी बाळी साळी त्यातला उपेक्षित जो आहे जो वंचित आहे त्या वंचिताची मोळी बांधल्यानंतर तिसरा पर्याय या देशाला दिल्याशिवाय आंबेडकर साहेब राहणार नाहीत आणि त्या दृष्टीकोनातनं आम्ही या ठिकाणी उतरलो आहे आता खरी लढाई या ठिकाणी आमच्या काय म्हणतात आमच्यामध्ये मी आ, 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 आया बहिणीला तसंच बोलतो माझ्या आया बहिणी आहेत त्या माझं मोठमोठे आंदोलन झाले महिलांचं आंदोलन झालं फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळ्या रिकव्हरी बंद केली भाऊ साहेबांना त्या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या जी आर काढावं लागली आरबीआय गव्हर्नमेंटला बाकी उद्योगदार सांगतो मी काय ते पुन्हा तपासणार नाही तर आताच माझा आवाज बसायचा त्यामुळे आजचा विजय फारही होता लय पार थैथायात थैथयात केला पण सच्चाई नेहमी जिंकत असते थोडा त्रास होतो आणि जे आत्ताच्या ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आणि कर्मचारी किंवा काय आहेत त्यांनी योग्य निर्णय घेतलेला आहे आता ओम रजे तुम्ही तीन नंबरला गेला तुमचा विषय आम्हाला घ्यायचा नाही आता खरी लढाई जी आहे ते घड्याळ आणि आमचं काय आता चिन्ह जे मिळेल वंचित बहुजन आघाडी या दोन मध्ये आहे बाकीचे सुद्धा उमेदवार आहेत त्यांना आम्ही डावलत नाही प्रत्येक जण प्रत्येक ठिकाणी मजबूत आहे जो अपक्ष आहे इतर पक्षात नाही सगळ्याला माझी विनंती आहे तुम्ही सगळ्यांनी एकत्र मला जर सपोर्ट केला सगळे प्रस्थापित पडवून एवढी ताकद आपण ठेव आणि तुम्ही सगळे एकत्र आलात तर काय होऊ शकत हे कुणाचंही तुम्ही काय म्हणतात काय ही होऊ नका कुणाचं ऐकून यामध्ये विरोध करू नका तुम्ही आम्ही एक आहोत प्रश्न वंचित मध्ये आपण आहोत आपल्या